जळगावात पुन्हा एकदा मर्डर, जुन्या वादातून घरातील कुटुंबांवर चॉपरसह कोयत्यानं हल्ला. जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात झालेल्या जुन्या वादातून घरातील कुटुंबांवर चॉपर आणि कोयत्याचा वापर करून प्राणघातक हल्ला केल्याची घटना दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्राणघातक हल्ल्यात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू ओढवला आहे. या घटनेनं परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तर जखमी झालेल्या पाच जणांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुकेश रमेश शिरसाट वय सव्वीस, राहणार पिंपराळा हुडको असं मयत तरुणाचं नाव आहे. जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरात राहणाऱ्या शिरसाट कुटुंबांवर जुन्या वादातून सात ते आठ जणांनी चॉपर, कोयता, चाकू आणि लाकडी काठी या हत्याराद्वारे जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात निळकंठ सुखदेव शिरसाट वय पंचेचाळीस, कोमल निळकंठ शिरसाट वय वीस, निळकंठ शिरसाट वय पंचवीस, ललिता निळकंठ शिरसाट वय तीस आणि मुकेश रमेश शिरसाट वय सव्वीस, सनी निळकंठ शिरसाट वय एकवीस, सर्व राहणार पिंपराळा हुडको हे जळगाव येथे गंभीर जखमी झालेत. त्यांना तातडीनं जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं आहे. यातील मुकेश रमेश शिरसाट वय सव्वीस या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मैताचे शव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात हलवले आहे. याप्रसंगी त्यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. शासकीय महाविद्यालयात मित्रपरिवारासह नातेवाईकांची मोठ्या संख्येनं गर्दी पाहायला मिळाली. ही घटना घडल्यानंतर रामानंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, जळगाव स्थानिक गुन्हा शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकानं घटनास्थळी धाव घेतली. तसेच जिल्हा रुग्णालयात पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज सकाळी साडेआठ वाजता रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपराळ हुडको या परिसरात मुकुंद शिरसाट या चोवीस वर्षीय तरुणाचा कौटुंबिक वादातून खून करून हल्ला करून खून झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. त्यातील संशयित आरोपींना देखील ताब्यामध्ये घेण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे.